नमस्कार. मराठी मनोरंजन सृष्टीतून एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. अनेक गाजलेल्या चित्रपटात अभिनय साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते uttam mohanty यांचे दुःखद निधन झाले आहे. आजारपणामुळे रुग्णालयातच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते 66 वर्षाचे होते. त्यांच्या पुतण्याने त्यांच्या मृत्यूची पुष्टी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार uttam mohanty हे बऱ्याच काळापासून लिव्हर सिरोसिसने ग्रस्त होते. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु सायंकाळी या अभिनेत्याने जगाचा निरोप घेतला. अभिमान या चित्रपटातून त्यांनी सिनेविश्वात पदार्पण केले होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत 150हून अधिक चित्रपटात उत्तम भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या अशा निधनाच्या बातमीने सिनेविश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.